अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा नेते विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सहकार महर्षी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे मोफत फिरता दवाखान्याच्या माध्यमातून नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत नगरपालिका कार्यालय येथे हे शिबिर पार पडले. यात शेकडो कर्मचारी बंधू भगिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. या आरोग्य शिबिरात स्वच्छता कर्मचाऱ्यांची सखोल आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांच्यावर प्राथमिक वैद्यकीय उपचार देण्यात आले. तसेच गरजेनुसार पुढील उपचारांसाठी मार्गदर्शनही करण्यात आले. स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य सशक्त राहावे व त्यांच्या कुटुंबियांचीही काळजी घेता यावी या हेतूने या शिबिराचे आयोजन केले गेले होते. या उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आरोग्यविषयी जागृती वाढली असून त्यांच्या आरोग्य संरक्षण धोरणाला बळकटी मिळाली आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी अमृत संजीवनीचे chairman Parag Sandhan, D R Kale, Vaibhav Adhav, Ravi Anna Pathak, Khalikbhai Qureshi, Rohit Kangare यांची उपस्थिती होती. संपूर्ण शिबिरात स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांना आरोग्यविषयी सल्ला, आहार, दिनचर्या व मानसिक आरोग्य यासंबंधी महत्त्वपूर्ण मार्गदर्शनही देण्यात आले. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून विशेष अभिनंदन होत असून भविष्यातही विविध आरोग्य व सामाजिक उपक्रमाचे सातत्याने आयोजन करून अधिकाधिक लाभदायक कार्य केले जाईल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल, कार्यालय पर्यवेक्षक ज्ञानेश्वर चाकणे, स्वच्छता व पाणी पुरवठा अभियंता रुपाली भालेराव, आरोग्य निरीक्षक सुनील आरण, राजेंद्र पुजारी, किरण जोशी, पायमोडे मॅडम, वाळू दिघे, जावेद शेख, प्रशांत उपाध्ये, रामनाथ जाधव आणि प्रवीण पठाडे, स्वप्नील जाधव आदी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्य विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त फिरता दवाखान्याच्या माध्यमातून नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. काश्मीरला जो हल्ला झाला, दुर्दैवी हल्ला झाला, त्यामुळे विवेक भाईंनी निर्णय घेतला की आपला वाढदिवस साजरा करायचा नाही, पण विधायक कामातून तो साजरा करायचा. कोल्हे कुटुंबाची परंपरा आहे की विधायक कामं असतील, स सामाजिक कामं कायमच त्यांनी चालू ठेवले आहेत. त्याच अंतर्गत ही फिरता दवाखाना हा तीनशे पासष्ट दिवस ग्रामीण शहरात फिरत असतो. त्याचबरोबर तीन ॲम्ब्युलन्स मोफत फिरत असतात, सामुदायिक विवाह असे वेगवेगळे कर्म उपक्रम चालूच असतात. ह्या वर्षी भैयांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी येथील अनाथालय आश्रमात मुलांना भोजन दिलं. आमचे माहेगावचे प्रथम सरपंच लोकनियुक्त बाळासाहेब पानगावणे यांनी दिव्यांगांना पाण्याचे जार वाटले. आज इथं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य शिबिर आहे. तसंच उद्या मुळे हॉस्पिटलला एस एन बी टीचे डॉक्टर गौरव वर्मा यांचा पण हृदयरोग तपासणी शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी सर्वांना जाहीर आव्हान करतो की आज तर नगरपालिकेचे कर्मचारी हे याचा फायदा घेणार आहेत, पण उद्या पण जे हृदयाशी निगडीत आजार असतील त्यांनी आपली नावनोंदणी करून जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती करतो. आणि विवेक भैया यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव नगर परिषदेत विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सफाई कर्मचारी यांचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सफाई करणारे जे आपले सर्व कर्मचारी आहेत त्यांची आरोग्य तपासणी होऊन त्याप्रमाणे त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येणार आहे.